नमस्कार, लोकविकास न्यूज सकाळच्या ठळक घडामोडी. दिनांक 13 ऑक्टोबर 2025. मुख्य बातम्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोलापूर जिल्ह्यात खिंडार. बळीराम काका साठे यांनी राष्ट्रवादी गटाची साथ सोडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपासून हालचालींना वेग. दिल्ली कसोटीत भारताचे वर्चस्व, तर एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत भारताचा सलग दुसरा पराभव. आता बातम्या विस्ताराने. उत्तर सोलापूर जिल्हा राजकारणात मोठी हालचाल. 5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर तोडगा न निघाल्याने माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी शरद पवार गटाची साथ सोडली. आता ते आगामी निवडणुका स्वतंत्रपणे साठे गट म्हणून लढवणार असल्याची घोषणा करण्यात आली. साठे यांनी आरोप केला आहे की खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार अभिजित पाटील यांनी त्यांच्या विरोधात मोठे षडयंत्र रचले असून माजी आमदार यशवंत माने यांनी देखील कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा आरोप आहे. ते म्हणाले की मोहिते पाटील पक्षात आल्यानंतर माझ्याकडे सातत्याने दुर्लक्ष झाले. मला अध्यक्षपदावरून कोणतीही कल्पना न देता काढले. मी आमदार राजू खरे यांना तिकीट मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांना विजयी देखील केले, तरी देखील माझ्या कार्याचा अवमान करण्यात आला. साठे यांनी पुढे जाहीर केले की उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी राजीनामे देऊन अपक्ष म्हणून निवडणुका लढवतील.
काही करायची काही कारण नाही. आपण येणारी निवडणूक ही असेल की आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर लढवावी. तोपर्यंत आपण विचार करू. सगळ्यांनी आपण पण विचार आपल्याला बोलावून आपला विचार घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही.
यावर राजू खरे यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली. या घडामोडीवर आमदार राजू खरे यांनी बोलताना काकांचे पद काढण्यामागे मोहिते पाटलांचा मोठा हात असल्याचा स्पष्ट केले. तरीही आम्ही काकासोबत व कार्यकर्त्यासोबत आहोत आणि विकास कामे पुढे सुरूच ठेवू. ते पुढे म्हणाले की उत्तर सोलापूर मोहोळ पंढरपूर मतदारसंघात 100 कोटीपेक्षा जास्त विकास कामे सुरू असून रस्त्यांच्या कामांना वेग देण्यात आला आहे. 2 महिन्यापूर्वी शस्त्रक्रिया झाली असली तरीही पूर परिस्थिती भागामध्ये स्वतः गावोगावी फिरलो. विकास कामे गतीने पूर्ण करणार असल्याचे देखील त्यांनी नमूद केले. निवडणूक हालचालींना वेग. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजपासून हालचालींना वेग येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेसाठी तर पंचायत समितीसाठी संबंधित पंचायत समितीत आज आरक्षण सोडत जाहीर होणार असल्याचे समजते. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे आजपासून स्पष्ट होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. आता बातमी क्रिकेटची.
दिल्ली कसोटीत भारताचे वर्चस्व कायम असून वेस्ट इंडिजचा पहिला डाव 268 धावा संपुष्टात आला. तर भारताकडून कुलदीप यादव यांनी 5 विकेट घेतल्या, त्यासोबत रवींद्र जडेजा यांनी 3 विकेट घेतल्या. भारताचा पहिला डाव 518 धावांवर घोषित करण्यात आला. यशस्वी जयस्वालचे द्विशतक थोडक्यात हुकले. 175 धावावर रनआउट झाला, तर शुभम गिल 129 धावा करून नाबाद राहिला. आता वेस्ट इंडिज 173 वर 2 फॉलोऑननंतर आपला दुसरा डाव सुरू ठेवणार आहे. जोहान चंबेल 87 तर शाई होप 66 धावावर नाबाद आहेत. दरम्यान महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत सलग दुसरा भारताचा पराभव. ऑस्ट्रेलियाने 330 धावाचे लक्ष्य 49 षटकात सहज पार केले. कर्णधार अलेक्सा हेली हिने 107 चेंडूत 142 धावा करत सामना फिरविला. आता हवामान अंदाज. आजचे हवामान स्वच्छ आणि सूर्यप्रकाशात राहील. कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 22 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. आज हवामान स्वच्छ असून कोरडे व सूर्यप्रकाशित असल्याने शेतकऱ्यांनी शेतीतील कामे नियोजनबद्ध पद्धतीने करावीत, असे हवामान खात्याने सांगण्यात आले आहे. या होत्या आजच्या सकाळच्या ठळक घडामोडी. सत्य बातमी जनतेसाठी लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे. धन्यवाद.